मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. लहानपणी पोलीस अधिकाऱ्याचा गणवेश परिधान करणं वेगळं आणि प्रत्यक्षामध्ये पोलीस अधिकारी होणं वेगळं. महिरावणी आणि बेळगाव ढगा येथील प्रगतिशील शेतकरी श्री रामचंद्र भाऊराव ढगे यांचे सुपुत्र तुषार ढगे यांनी ही स्वप्नातली गोष्ट प्रत्यक्षामध्ये आणली आहे. तुषार ढगे यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे अर्थात MPSCतर्फे घेण्यात आलेल्या स्पर्धा परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवले आहे आणि पोलीस उपनिरीक्षक अर्थात PSI या पदासाठी त्यांची निवड झाली आहे. तुषार ढगे यांचा अर्थशास्त्र हा आवडीचा विषय. केंद्र सरकारच्या UGCच्या अर्थशास्त्रातील संशोधनासाठीही तुषार रामचंद्र ढगे हे पात्र ठरले आहेत. अर्थशास्त्रातील संशोधनासाठी मिळणाऱ्या JRF फेलोशिपसाठी त्यांची निवड झाली आहे. तर अर्थशास्त्रातीलच नेट आणि सेट या परीक्षेत ते उत्तीर्ण झाले आहेत. तुषार रामचंद्र ढगे हे पिंपळगाव बहुलाच्या ज्योती विद्यालयाचे विद्यार्थी. ग्रामीण भागातील या विद्यार्थ्याने जिद्द, परिश्रम, चिकाटी, मेहनत आणि यश मिळवायचेच या हेतूने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा दिली आणि यश मिळवले आहे. तसे पाहिले तर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण होण्याचे प्रमाण खूप कमी आहे. मात्र तुषारने अत्यंत जिद्दीने ही परीक्षा दिली, उत्तीर्ण झाले आणि आता पोलीस उपनिरीक्षक पदावर ते रुजू होणार आहेत. खरोखर पिंपळगाव बहुलाचे ज्योती विद्यालय असो, बेळगाव ढगाचे ग्रामस्थ असो अथवा मैरवणीचे ग्रामस्थ असो, या सर्वांसाठी तुषार रामचंद्र ढगे हा विद्यार्थी, हा युवक आयकॉन ठरला आहे. सन्मानतर्फे तुषारचे हार्दिक अभिनंदन. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.